शेतकरी मित्रांनो रामराम, मी दीपक आसाराम मुनगे आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. सध्याच्या घडीला थंडीचा महिना हिवाळा चालू आहे. हिवाळा चालू असताना एवढी थंडी आपल्याकडून कमी झाली, म्हणजे टेम्परेचर एवढं डाऊन झालंच नव्हतं त्यावेळेस झालं. जवळजवळ परभणीसारखं शहर जालन्यामध्ये पण बऱ्यापैकी थंडी जाणवली. एक डिग्री दोन डिग्रीपर्यंत टेम्परेचर खाली आलं, जे काही आतापर्यंत आलं नव्हतं. याच्यानंतर असेच हवामान बदल होणार आहे. भरपूर पिकाला प्रॉब्लेम आलेच आहे भर मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये. भाजीपाला असेल, त्यानंतर अद्रक असेल, त्याच्यानंतर ऊस असेल, त्याच्यानंतर केळी असेल, प्रत्येकाचे पानं करपले, आपले पाहिले असतील फोटो आलेले. द्राक्षाचे पण त्याचप्रमाणे हाल झाले. तर तसं थोडं प्रमाणात तुतीवर बी त्याचा जाणवलेला आहे. पण तुती ही आपलं शेडमध्ये आपण आळ्याला खाऊ घालतो, त्याच्यामुळं शेडमध्ये आपल्याला टेम्परेचर थोडं का होईना पण मेंटेन करता येतं. तर ते कसं काय करता येईल ते आपण ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघू. तर तुतीपासून सुरुवात करू. तर तुती बऱ्या बऱ्याच ठिकाणी असं झालं की जिथं टेम्परेचर फार डाऊन झालं, जाड जमीन आहे, पाणी जास्त दिलेलं आहे आणि गड्ड्याचा भाग आहे, त्या ठिकाणी जास्त थंडी जास्त असते. आणि अशा अशा ठिकाणी तुतीचे जे पानं आहे जळायचे दोन प्रकार, एक तर बर्फाने ज म्हणजे उष्णताने जळतं हे मला आपल्याला माहिती आहे, आणि बर्फाने सुद्धा जळतं. तर त्याच पद्धतीमध्ये केळीचे आणि ह्या सगळ्या पिकाचे पानं करपले, तसे आपले तुतीचे पण करपले. आता एवढ्या मोठ्या क्षेत्रावरती सांगितलं जातं की शेकोट्या करा चार पाच ठिकाणी, त्याच्यानंतर असे बरेच काही उपाय आहेत, तर ते फार सगळ्या जणांना जमतील अशातला प्रकार नाही आहे. तर त्यामुळे तो चर्चेचा भाग आपण सोडून देऊ, कारण की हा जो तुतीचा पाला जळणं जो हा खूप कमी भागातला प्रकार आहे, हा सगळ्या ठिकाणी नाही आहे. छाटणी करत असताना खरड छाटणी करूच नका, थोडी वरती असू द्या. ज्यावेळेस नवीन डोळे असतील तर ते लवकर फुटतील आणि खरड छाटणी जर असेल तर ते एकदा शॉक त्याला थंडीचा बसला तर ते लवकर फुटणार नाही, ही एक काळजी घ्यायला पाहिजे. तुतीचा पाला जर हिवाळ्यामध्ये आपल्याला चांगला आणायचा असेल तर सगळ्यात चांगला आणि सोपा पर्याय, कारण की सोप्या पर्यायाकडे शक्यतो आपण जायलाच पाहिजे. तर सोपा पर्याय म्हणजे कोंबडीचं खत. जिथं कुड कुक्कुटपालन तुमच्या बाजूला असेल तर ते जर तुम्ही आणलं आणि जर एक ट्रॉली जर एका शेताला एक एकरला टाकली तर फक्त एवढंच काळजी घ्या की उन्हाळ्यामध्ये तिला पाणी लागणार. जर तुम्ही कोंबडीचं खत टाकलं तर पाला एकदम नंबर एक प्रतीचा राहील आणि जमिनीचं उष्णता वाढून त्याच्यामध्ये नत्र जास्त प्रमाणात असतं आणि कोंबडीच्या त्या खतामध्ये भरपूर उष्णता असते, त्याच्यामुळे जमीन गरम होती, पीक लवकर वाढायला मदत होती. तर हे आपल्याला हिवाळ्यासाठी तुतीसाठी करता येईल. त्याच्यानंतर जर जास्त थंडी असेल तर पाणी जर आपण रात्री दिलं तर ते पण टेम्परेचर वाढायला मदत करतं. दुसरी गोष्ट, आपण जर आपला शेडचा विचार जर केला, जर तुमचा शेड हा जर गड्ड्यामध्ये असेल, गड्ड्यामध्ये म्हणजे नदीचं ठिकाण, तलावाचं ठिकाण किंवा मग आजूबाजूला बागायती एरिया, आणि त्याच्या ठिकाणी जर आपलं जर शेत असेल तर नक्कीच त्याच्यावर थंडीचं प्रमाण जास्त जाणवतो. त्याच्यानंतर दक्षिण उत्तर जर शेड असेल तर ते त्यामध्ये थंडीचं प्रमाण जास्त जाणवतो. त्याच्यानंतर आपलं पूर्व पश्चिम असलं तर त्याला थोडा आपल्याला हवेला अटकाव करू शकतो. साईडनं ता एक तर ताडपत्री लावायची किंवा मग पातळ मेनकापड जरी लावलं आणि त्याला पूर्ण पॅक केलं जेणेकरून हवामध्ये जाणार नाही तर नक्कीच फायदा होतो.
जर आपल्याला पन्नी किंवा ताडपत्री वर करायची असेल तर ती ऊन ज्यावेळेस पडतं त्यावेळेस जर आपण ताडपत्री वरती केली आणि ज्या टायमाला थंडी सुटते त्याच्या अगोदर तर ताडपत्री जर खाली सोडली तर आतली जी उष्णता आहे ती आतच राहील आणि त्या आत राहिल्यामुळं आपल्याला त्याचा फायदा उष्णे सूर्याच्या उष्णतेचा आपल्याला फायदा करून घेता येईल, हे आपल्याला होतं. त्याच्यानंतर आपल्याला शेडमध्ये एक तर कोळशाची शेगडी लावता येईल, त्याच्यानंतर इलेक्ट्रिकची शेगडी लावता येईल, त्याच्यानंतर लाकडं जे आपण म्हणतो, एक सोपी पद्धत मी कोंबड्यासाठी वापरलेली पद्धत अशी की एक ड्रम, लोखंडी ड्रम घ्यायचे आणि लोखंडी ड्रमला बरोबर भोसके पाडायची सोळा सोळा एम एमचे ह्या आकाराचे आणि त्याच्यामध्ये लाकडं उभं करायचे आणि ते चेतून द्यायचे. त्या सुराखामधून बरोबर ऑक्सिजन त्याला मिळतो आणि ते चांगल्या प्रकारे जळतं आणि उष्णता तयार होते. जळत असताना लाकूड हे विषारी नाही पाहिजे, हे एक त्याच्यातलं भाग समजून घ्यायला पाहिजे. विषारी जर असेल तर त्याचा परिणाम आळ्यावर होऊ शकतो. जे की आपण रेग्युलर झाडं जाळतो त्याचं ते जाळायला प्रॉब्लेम नसायला नाही आहे. त्याच्यानंतर दगडी कोळसाही त्याचा त्यासाठी आपल्याला वापरता येतो, जिथे भेटेल तिथं करता येईल. दुसरी गोष्ट आपण पुस्तकामध्ये वाचतो की आळीला कमीत कमी आठ तास तरी अंधार पाहिजे. तर हॅलोजन आपण जे हजारचे हॅलोजन म्हणतो हे जर आपण शेडमध्ये लावले तर शंभर अंडीपुंजाला ऐंशी नव्वद किलो कोश निघलेले, याचा अर्थ प्रॅक्टिकली आपण हॅलोजन लावू शकतो, ते करता येईल तुम्हाला. फक्त उद्देश एकच आहे की आपल्याला टेम्परेचर आपल्याला जे आहे ते टेम्परेचर आपल्याला पंचवीस ते सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत जर नेता आलं तर एकदम चांगलं. त्याच्यानंतर आर्द्रता आपल्याला सत्तरच्या आतबाहेर पाहिजे, सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपल्याला अजून एक मायक्रो क्लायमेटच्या हिशोबाने जर विचार करायचा ठरलं तर आपल्याला जो बेड आहे त्या बेडवरती जर आपण पाला टाकला आणि पाल्यावर जर आपण जरी पातळ मेन कापड भेटतं, पन्नी म्हणतो आपण, मेन कापड म्हणतो आपण, जे काही स्वस्त असतं, हे बरोबर कापलं आणि त्याच्यावर जर असं पूर्ण रोल आथरून दिला आपण, पूर्ण आथरून दिलं आणि एक एक दोन दोन फुटावर जर दाबनाने भोसके पाडले त्याला, तर होतं काय की त्याचं जे आर्द्रता वगैरे असते त्याच्यामुळं श्वसनामुळं ते बऱ्यापैकी गरमी पकडतं आणि त्याच्यामध्ये आळीचा पाला खाण्याचा वेगही वाढतो. दुसरी गोष्ट, पाला सुकायला लवकर सुकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला पाला वेळोवेळी वेळोवेळी टाकायची गरज पडत नाही, ते करता येईल. दुसरी गोष्ट, पाला आळ्याची बॅच ही तीस दिवसाची आहे, पण जर समजा उन्हाळ्यामध्ये पंचेचाळीस पंचेचाळीस दिवस कुठे पन्नास दिवस जर चालली तर याचा अर्थ असा होत नाही की त्यानं जास्त खाल्लं. तर याचा अर्थ असा आहे की थंडीमुळे तिचे वेग वाढीचा वेग कमी राहिला आणि आपण तिला टाकत राहिलो, पाला वेस्टेज गेला. तर ते काळजी करायला पाहिजे की जर पाला असेल बेडमध्ये, वरतून पन्नी टाकलेली, पाला चांगला राहिलेला आहे, तर जास्तीत जास्त आपण हाताने खालीवर जर पाला केला तर तिला एक आभास होतो की पाला नवीन पडलेला आहे आणि ती खायला चालू होऊन जाते. तर हे करता येईल. पाला ऊन पडल्यावरच टाकायचा, थंडीत असताना पाला टाकायचा नाही, हे एक लक्षपूर्वक पाहायलाच पाहिजे. आणि शेडमध्ये पाणी सांडणं किंवा पाणी जाणं याच्यामुळे पण टेम्परेचर डाऊन डाऊन होतं, त्याच्यामुळे ते व्हायला नाही पाहिजे. दुसरं आपले पत्र, सिमेंटचे पत्र किंवा मग लोखंडी पत्र जे असते आपल्याला, त्याच्यामधून जर वरतून जर आपण पाचट किंवा मग असं काही टाकून घेतलं तर तर आतलं वातावरण हे उब रा उबदार व्हायला मदत होते, तर ते आपल्याला करता येईल. त्याच्यानंतर आतमध्ये आपण शेगडी पेटवली किंवा मग हीटर लावले, लाईट लावले, हॅलोजन लावलं आणि टेम्परेचर वाढवायचा प्रयत्न केला आणि कुठून तरी समजा एक लहानसं जरी कुठंतरी सुराख वगैरे राहिलं तर त्याच्यामधून खा खालून पूर्ण वेग जास्त असतो, उष्ण हवा ही वर जाते आणि थंड हवा खालून येते, जड असते, तर फार फास्टमध्ये त्या सुराखामधून हवामध्ये येते. तर आपले जे ताडपत्रे असेल किंवा मग ते सुराख दाबणं दाबायला पाहिजे, त्याच्यामुळं की ते टेम्परेचर आपण मेंटेन करू शकतो. दुसरी गोष्ट सगळ्यात मोठी की आपण जो शेड बांधला हा शेड कुठं आहे याच्यावर पण आपल्याला बॅचचं आणि वातावरणाचं अवलंबून आहे. जर तुमचं शेड हे गड्ड्यात असेल, तुमचं शेड हे बागायतीच्या एरियामध्ये, तळ्याच्या जवळ, नदीच्या जवळ असेल तर नक्कीच त्या पिरियडमध्ये त्या तिथं जास्त थंडी असते. कारण की तुम्ही पाहिलं असेल गाडीवर ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस रोडला आपल्याला लगेच लक्षात येतं गाडीच्या वेगामुळं की आपण ज्यावेळेस गड्ड्यामध्ये असतो उतारामध्ये त्यावेळेस आपल्याला थंडी वाजते, टेकडावर गेल्यानंतर गरमी होते. टेकडावरती राहणे थोडे हलके राहते, गड्ड्यामध्ये गाळाची जमीन आली असल्यामुळे तिथं जरा थंडी जास्त असते. तसं शेड जर तुम्ही गड्डे जर बांधलेला असेल तर हिवाळ्यामध्ये ते गरम व्हायला थोडा बराच वेळ लागतो ऊन जरी पडलं तरी. आणि हेच जर शेड आता माझं शेड समजा जर हलक्या रानामध्ये आहे तर त्यामध्ये वायूच्या गुणधर्मानुसार ते लवकर तापतं, रात्री पण गरमच उबदार राहतं, त्याच्यामुळं तिथं जरा टेम्परेचरचा जर फरक पडला तर जवळजवळ पाच सहा डिग्रीचा पण फरक तिथं राहतो. तर त्याचा फायदा एक तसा होतो की जर आपण हा उन्हाळ्यामध्ये ते लवकर गरम होईल हे एक आहे, मग थंडीमध्ये त्याला आपल्याला गरम ते लवकर होतं आणि पा पाला पण आळ्या जास्त खाते, ते एक आहे. पाला वेस्टेज घालायचा नाही आणि पाला ऊन असल्यावरच टाकायचा, ही एक प्रकारच्याने आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. तर जर आपण लाकडं जाळत असतो तर जे धूर आहे हा धूर जास्त होऊ देऊ नका, धूर जायला रस्ता ठेवा, रस्ता राहू द्या आणि विषारी लाकडं त्या जाळू नका, हे एक लक्षात ठेवा. दगडी कोळसा जाळत असाल तरी प्रॉब्लेम नाही, किंवा मग जर लाकडं तुमच्याकडं असतील बाहेर जाळायचे नंतर कोळसे पडले तर मध्ये आणून ठेवायचे, ही एक पद्धत चालते. किंवा डायरेक्ट जरी मध्ये मी सांगितल्याप्रमाणे जर ड्रम ठेवला, त्याला सुराख पाडले, त्याच्यामध्ये जर लाकडं ठेवले आणि जर चेतून दिलं आणि जर धूर काढायला आपण वरतून जागा ठेवली तर नक्कीच धूर निघून जातो, नंतर मग ते आपल्याला उबदार शेड होऊन जातं. मोल्ट हा जो आपला विषय आहे तर मोल्ट हा तीन दिवसाचा मोल्ट कधी कधी सहा दिवस घेतो, तर त्यावेळेस घाबरायचं काहीच कारण नाही. पाला खायचा आहे आणि मग त्या सहा दिवस पाला खायला लागले तर त्यात घाबरायचं काही कारण नाही, पाला हळूहळू टाकत राहायचं, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही, चांगला कोश तयार होतो. त्याच्यानंतर आपल्याला जो हा विषय आहे हा मोल्ट आपल्याला एकदा बसला मोल्ट की चोवीस तासाचा मोल्ट कधी कधी अठ्ठेचाळीस तास लागते. तर त्यावेळेस शेतकरी घाबरतो की आता आपण पाला टाकायला पाहिजे होता, पण आता ह्या उठल्याच नाही, मग ह्या मरतील का काय. तर थंडीमध्ये असा काही प्रॉब्लेम तुम्हाला जाणवणार नाही. त्याला दोन दिवस लागू दे किंवा तीन दिवस लागू द्या, तिची क्रिया सगळी संत चालू असते. त्याच्यामुळं तुम्हाला याची अडचण नाही की दोन दिवस लागले की तीन दिवस लागले. आता चौथा मोल्ट कधी कधी असं झालं की जवळजवळ चार दिवस त्यांनी घेतलं आणि चांगले कोश केले. तर ह्याच वर्षीच्या आत्ताचाच पिरियड येतो की चार दिवस घेऊनही त्याच्यानंतर त्यांनी चांगले कोश केलेले. तर त्याच्यामुळे मोल्टविषयी काहीच घाबरू नका. जरी जास्त पिरियड लागला तरी त्याला त्याबरोबर त्याची जी क्रिया ती चालू असते, मंद असते पण चालू असते. त्याच्यानंतर कोशावर ज्यावेळेस आळ्या येतील, आठ दिवसाचे कधी कधी असं होतं की बारा बारा तेरा दिवस तरी त्या आळ्या खातील. तर पाला योग्य नियोजन टाकून टाका, टा बघूनच टाका, व्यवस्थित वायाला जाणार नाही बघा, त्याच्यामुळे पाला तुम्हाला कमी पडणार नाही. कोशावर येतील, ज्यावेळेस आळ्या कोशावर येतील त्यावेळेस असं जाणवतं की आपण अगोदर व्हिडिओ टाकला होता की पाचव्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी खडखड वाजायला लागले की कोश काढायचे, हा आपला व्हिडिओ आहे अगोदरचा. तर हिवाळ्यामध्ये तेव्हाही सांगितलं होतं की हिवाळ्यात हा पिरियड वाढतो, तर किती वाढतो, तर या वर्षीचा जर अनुभव तुम्ही बघितला तर ह्या वर्षी कोश काढायला दहाव्या दिवशी कोश काढावं लागले. तिचं काम हे आतमध्ये हळूहळू चालूच चालत राहिलं आणि दहाव्या दिवशी ती परिपक्व झाली. तर त्यावेळेस नवीन शेतकऱ्याचं कधी कधी असं झालं की एक दोन जणांचे फोनही आले होते, बेंगलोरला कर्नाटकमध्ये माल आणला रामनगरमला आणि कापून बघितलं तर ते कच्च्याच होते, त्याच्यामुळे त्यांना भाव कमी लागला. तर असं नव्हतं, आपण काय करायला पाहिजे की आपल्या घरीच एकतर वाजून बघायला पाहिजे किंवा मग ब्लेडने असं वरचा भाग कापून बघायचा. तो कापल्यानंतर आतमध्ये जर प्युपा तयार जर असेल, प्युपा म्हणजे जो आतला किडा आहे, आळी आहे, आळीचं रूपांतर प्युपामध्ये जर झालं तर तो जर पिपा तयार असेल तर नक्कीच तो कोश तयार झाला, तो विक्रीला आणायला हरकत नाही. तर या पद्धतीमध्ये कोशची चाचणी करूनच नंतर कोश बाजारामध्ये व्यापाऱ्याकडे न्या, तर आपल्याला भाव कमी लागणार नाही. तर मला वाटतं सगळ्या प्रश्नाचे उत्तर हिवाळ्या संदर्भामध्ये तर सुटले असतील. जर राहिले असतील कमेंटमध्ये नक्कीच विचारा, त्याच्यावर आपण परत व्हिडिओ नक्कीच बनवू. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्याला या व्हिडिओची गरज आहे त्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. शेअर जर शेअरचं खाली बटन असतं ते शेअर केलं आणि व्हॉट्सअपला फेसबुकला टाकलं तर ते त्या शेतकऱ्याला पाहता येईल, आपल्या आपली मदत त्यांना पण होऊ शकते. तर नक्कीच लाईक करायला विसरू नका, लाईकचं बटन असतं, लाईक करायला विसरू नका आणि कमेंट नक्कीच करा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. यातून काही विसरून जर राहिला असेल तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करू. तर नक्कीच सबस्क्राईब करायला नवीन शेतकरी असेल सबस्क्राईब करा, खाली बटन असतं, त्याच्यानंतर बेलचं आयकॉन येतं, ते बेलचं आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल, तुम्हाला तो व्हिडिओ बघायला भेटेल. तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये असाच काहीतरी नवीन विषय घेऊन भेटू. तोपर्यंत धन्यवाद, राम राम.